पुण्यातील गुजराती समाजाच्या एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात असा नारा दिला. नारा दिला ते दिला, तो पण टायमिंग एवढं चुकीचं होतं की त्याचं स्पष्टीकरण देता देता शिंदेंना आता घाम फुटलाय. हा नारा दिल्यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष करून मुंबईत ठाकरे गटाच्या वतीनं झालेल्या हिंदी सक्ती विरोधातील विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर या घोषणेचे राजकीय पडसाद उमटू लागलेत. शिंदे यांच्या घोषणेनंतर अनेकांनी टीका केली असून हा भाजपने आखून दिलेला स्क्रिप्टेड कार्यक्रम असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आगामी महानगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही कृती भाजप प्रणित युतीच्या रणनीतीचा भाग असल्याचं बोललं जातंय. पण यामुळं शिंदे सर्वच स्तरातून बऱ्याच जास्त प्रमाणात ट्रोल होत आहेत. पण जरी ट्रोल होत असतील तरीही एकनाथ शिंदे यांनीच स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी ही चाल खेळली आहे असं देखील बोललं जातंय. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात एका सार्वजनिक कार्यक्रमात दिलेल्या जय गुजरात या घोषणेवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या घोषणेनंतर विरोधकांनी शिंदेंवर जोरदार टीका केली असून त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. पुण्यातील जयराज स्पोर्ट्स अँड कन्व्हेन्शन सेंटरच्या उद्घाटन सोहळ्यात शिंदे व्यासपीठावरून बोलत होते. त्यावेळी त्यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात अशी घोषणा दिली. या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शाहही उपस्थित होते. शिंदे यांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. अमित शाह यांच्या डुप्लिकेट शिवसेनेचं खरं रूप आज महाराष्ट्रासमोर आलंय असं राऊत म्हणाले. तसेच हा माणूस अजूनही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा आहे असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यानं सर्वच राजकीय पक्ष सक्रिय झालेत. अशावेळी शिंदे यांची जय गुजरात घोषणा भाजप प्रणित युतीचा निवडणूक पूर्व प्रयत्न असल्याची टीका विरोधक करतायत. या प्रकरणावरून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या अस्मितेचा मुद्दा ऐरणीवर आला असून आगामी काळात या घोषणेच्या राजकीय परिणामांवर सर्वांचं लक्ष राहील. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या घडत असलेल्या महत्त्वपूर्ण घडामोडींच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जय गुजरात घोषणेला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. शिवाय चुकीच्या टायमिंगला शिंदेंनी जय गुजरातचा नारा दिला अशा देखील चर्चा आहेत. पुण्यातल्या या कार्यक्रमाला अमित शाह आणि अनेक मंत्री, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि भाजप शिंदे गटाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात अशा घोषणेमुळे उपस्थितांमध्ये जल्लोष पाहायला मिळाला. मात्र विरोधकांनी या घोषणेला महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला असल्याचा आरोप केलाय. विशेष म्हणजे ही घोषणा महाराष्ट्राच्या भूमीवर दिली गेली असल्यामुळं यापुढे राजकीय चर्चांना अधिकच उधाण येण्याची शक्यता आहे. दरम्यान या घोषणेमागे काही विशिष्ट राजकीय संकेत आहेत का यावर अजून तरी शिंदे किंवा त्यांच्या समर्थकांकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. मात्र या एका घोषणेमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वळण येण्याची चिन्ह स्पष्ट दिसतात. असो, जरी सर्वत्र वेगवेगळ्या चर्चा होत असल्या तरीही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं एकनाथ शिंदेंचं स्वतःचं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी ही खेळी केली असेल असं देखील बोललं जातंय. त्याचं पहिलंच कारण म्हणजे शिवसेनेची मूळ मतपेठी उद्धव आणि राज यांच्या बाजूला वळण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांनी 2022 मध्ये मोठ्या बंडानंतर शिवसेना फोडली आणि भाजपसोबत सरकार स्थापन केलं. मात्र त्यांना अजूनही खरी शिवसेना म्हणून जनतेकडून पूर्णपणे मान्यता मिळालेली नाहीये. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्या एकत्र येण्यानं शिवसेनेचा पारंपरिक मराठी मतदार जो सध्या विभागलेला आहे तो पुन्हा एकत्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळं शिंदेंची मतपेठी घटण्याचा धोका आहे. दुसरं कारण म्हणजे मराठी अस्मितेचा जोर. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray या दोघांचीही राजकीय ओळख मराठी अस्मिता, हिंदुत्व आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारी ताकद अशी आहे. दोघांनी संयुक्तपणे मराठी अस्मितेचा मुद्दा पुढे रेटला तर शिंदे यांच्यासाठी मराठी जनतेत स्थान टिकवणं अधिक कठीण होईल. विशेष करून जय गुजरातच्या घोषणांनी शिंदे यांच्यावर मराठी अस्मितेला गळा घालणारे असा आरोप होऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे राजकीय विश्वासार्हतेवर प्रश्न. शिंदेंनी बंड करून सत्ता घेतली, त्यामुळे त्यांच्यावर स्वार्थासाठी पक्ष फोडणारा असा ठसा बसलाय. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्या एकत्र येण्याने ठाकरे घराणं म्हणजे खरी शिवसेना असा संदेश जनतेत पोहोचू शकतो. त्यामुळे शिंदेंचं राजकीय अस्तित्व हळूहळू क्षीण होऊ शकतं. चौथं कारण म्हणजे भाजपसाठी पर्यायी चेहरा तयार होण्याची शक्यता आहे. सध्याच्या राजकारणात एकनाथ शिंदे हे भाजपसाठी उपयोगी चेहरा आहेत, पण जर ठाकरे बंधूंची युती लोकप्रिय ठरली तर भाजपलाही भविष्यात शिंदेऐवजी दुसरा पर्याय शोधण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे शिंदेंचा प्रभाव आणि महत्त्व भाजपमध्ये कमी होण्याची शक्यता आहे. पाचवं कारण म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये मोठा फटका. मुंबई, ठाणे, नाशिक या शिंदेंच्या बालेकिल्ल्यांमध्ये मनसेचा प्रभाव होता आणि आहे. उद्धव ठाकरेंचाही या भागात मजबूत आधार आहे आणि ठाकरेंच्या एकत्र येण्यानंच आगामी महानगरपालिका निवडणुकात शिंदे गटाला मोठा फटका बसू शकतो आणि कुठंतरी या सर्वामुळं भाजप शिंदेंना साईडलाईन करेल अशा देखील चर्चा आहेत आणि हेच ओळखून भाजप समोर एकनाथ शिंदे लाचार झालेत अशा चर्चा आता होऊ लागल्यात. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंचं पुढचं राजकीय भवितव्य धोक्यात आलंय असं वाटतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.